पर्यटनामध्ये, आमच्या या गोठणेच्या ग्राम पर्यटनामध्ये जेव्हा तुम्ही पर्यटनाला येता, सकाळी आल्या आल्या तुमचं औक्षण करून स्वागत केलं जातं, तुम्हाला ओवाळलं जातं, टीका लावला जातो आणि मग गावाची माहिती देत गाव फेरी असते. पण त्यापूर्वी तुम्हाला गावाचा जो ग्रामीण न्याहारीचा प्रकार आहे तिथे ना पोहे मिळतील, ना उपीट मिळेल, ना शिरा मिळेल. आमचे हे ग्रामस्थ घावण चटणीनं तुमचं स्वागत करतात. आणि हो, ही घावण चटणी म्हणजे अमुक एक रुपये दिले तुम्हाला दोनच मिळतील, तीनच मिळतील, ना रे देवा. आमचे हे गावाकडचे लोक तुम्हाला भरपेट प्रेम तर देणार आहे आणि जी काही तुम्ही घावण चटणी खाल, त्यानंतर दुपारचं भोजन असेल, याच्यामध्ये मर्यादा काहीच नाही. घावण चटणी खाल्लं की गाव पाहायचंय. मग या गावात पाहण्यासारखं काय आहे? या गावाचं घरांची रचना, यांची परसबाग, यांचं सारवलेलं अंगण. आणि मंडळी, आपण शहरामध्ये राहणारी माणसं सातशे स्क्वेअर फूट, नऊशे स्क्वेअर फूट, पंधराशे म्हणजे खूप झालं. अहो, इथे बकऱ्यांसाठी वेगळं घर, कोंबड्यांसाठी वेगळं घर, त्यांचं जे सरपण आहे, जळण आहे, त्याच्यासाठी खोपी नावाचं अजून एक घर. बर, यांचं जर तुम्ही मासिक उत्पन्न बघितलं तर जेमतेम तीन चार हजार असेल. पण ग्रामीण भागात राहत असल्यामुळं, मुळात गरजा कमी असल्यामुळं, भरपूर अंगण, भरपूर जागा असल्यामुळं ते फार मोकळे ढाकळे राहतात. आणि हेच बघण्यासाठी, हेच अनुभवण्यासाठी, कारण शहरामध्ये आपण राहणारे खूपच गर्दीत दाटीवाटीत राहतोय, तर यातनं कुठेतरी आपल्याला विरंगुळा मिळावा, काहीतरी नवीन मिळावं, याच्यासाठी आपण लोकांना कोल्हापूरच्या बारा तालुक्यांमधल्या किमान चार गावांमध्ये तरी ही ग्रामीण पर्यटनाची चळवळ सुरू केलेली आहे.
माणुसकीची ओल, काळजातले हे बोल, हा नाद खुळा लावी लळा, किती बी जावा दूर. कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर. कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर.